डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पहिले मी नतमस्तक होते आणि भारतीय संविधानानिमित्त आज जे गंगाचाळ येथे आरोग्य शिबिराचं आयोजन माननीय अनिल गाजूला यांनी आरोग्य शिबिर आज ठेवलेले आहे आणि हे आरोग्य शिबिर आज एक पूर्ण सेवा ही ईश्वर सेवा मानून त्यांनी जे आरोग्य शिबिर ठेवलं आहे ते आज पूर्ण जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे. कारण की आरोग्य शिबिर हे असं आहे शिबिर की ज्याच्यामध्ये काही पेशंट असे असतात की जे दवाखान्यापर्यंत पोहोचू शकत नाही, जे इथे येऊन त्याचा लाभ घेतात. त्याच्यामुळे त्यांनी जे औचित्य साधून त्यांनी आज जो आरोग्य शिबिराचा लाभ ठेवलेला आहे, खरंच म्हणजे एक योग्य असं ठेवलेलं आहे. कारण की आपण जेव्हा कुठलाही कार्यक्रम करतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट्स करतो, पण आरोग्य शिबिर हे महत्त्वाचं असं शिबिर आहे की ज्या जनतेला आरोग्याचा फायदा होतो. म्हणून मला वाटतं की त्यांनी गाजूला अनिल गाजूलांनी जे शिबिर ठेवलेलं आहे त्याचा खरोखर इथल्या सगळ्या जनतेने त्याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी. आणि आतापर्यंत जे सकाळी नऊ वाजता जे शिबिर सुरू झालं आहे त्याच्यापर्यंत आतापर्यंत जवळजवळ चारशे पाचशे पेशंट इथे आज चेकअपमध्ये झालेले आहे. आणि इथे आज डी बी पी, शुगरची तपासणी आणि तसेच डेंटलची तपासणी, दात स्वच्छ करून घेणे, डोळ्यांची तपासणी आणि जे कॅटरॅक्टचे पेशंट आहेत, जे मोतीबिंदीचे पेशंट आहेत त्यांनासुद्धा आम्ही प्रा म्हणजे गव्हर्नमेंटला घेऊन तिथे त्यांचं ऑपरेशन ज्यांना सांगितलं आहे तिथे आम्ही प्रा म्हणजे अगदी फ्रीमध्ये त्यांचं ऑपरेशन करून देणार आहे. त्याच्यामुळे जनतेला हीच एक विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त या आरोग्याच्या शिबिराचा लाभ घ्यावा. आणि अनिल गाजूला यांनी जे ठेवलेलं आहे शिबिर, तेव्हा जिथे जिथे ज्या लोकांना माहीत आहे त्यांना आसपासच्या लोकांना सांगून त्यांनी इथे शिबिरात येऊन गंगाचाळ येथील मार्कंडे मंदिरात यावं आणि शिबिराचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करते.
जय मार्कंडे, जय पद्मशाली. आज जे आहे भारतीय संविधान दिनानिमित्त जे आहे आज गंगाचाळ येथे मार्कंडे मंदिर समोर भव्य स्वरूपाचे आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. प्रभाग क्रमांक पंधरा सत अठरा खडकपुरा भागामध्ये जे आहे आज प्रभाग क्रमांक अठरा खडकपुरा भागामध्ये, ज्यामध्ये गंगाचाल, नल्लागुटाचाल, पक्कीचाल, सोमेश कॉलनी, खडकपुराच्या व आजूबाजूच्या परिसराच्या नागरिकासाठी जे आहे भव्य जसं आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. याच्यामध्ये मधुमेह, दाताचे आरोग्य, त्याच्यानंतर डोळ्याचे, त्याच्यानंतर इतर जे आरोग्य आहेत त्याची सर्व जे तपासणी करून ज्यांना जे रोग निदान होईल त्याप्रमाणे औषधाचं सुद्धा मुक्त मोफत वाटप हो करण्यात येत आहे. तरी जे हे कार्यक्रम आहे इथले जे आयोजक अनिल गाजूला, दक्षिण भागातील जे आमचे युनायटेड पद्मशाली संघमचे अध्यक्ष आहेत, त्यांनी हा कार्यक्रम जे आहे भव्य प्रमाणात आयोजित केलेला आहे. आतापर्यंत या भागातील पाचशे ते सहाशे नागरिकांनी जे आहे त्यांच्या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आणि जे आहे याच्यासाठी जे आहे आमचे महाराष्ट्र राज्याचे युनायटेड पद्मशाली संघमचे अध्यक्ष शास्त्री सेठ अटकट वार, इथले मार्कंडे मंदिरचे अध्यक्ष रवींद्र कोमटी सर, मी स्वतः ॲडव्होकेट महेंद्र दासरवार, कुंटुरकर सर व इतर जे आहे युनायटेडचे बरेचसे लोकांनी जे आहे त्याच्यामध्ये पूर्ण भाग घेतलेला आहे. हे सर्व डॉक्टरांची टीम जी आहे, मॅडम प्रगती नीलपत्रेवार, नांदेड जिल्हा अध्यक्ष, महिला अध्यक्ष यांनी जे आहे पूर्ण डॉक्टरांची टीम त्यांनी आयोजित केलेली आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळे आज जे आहे आरोग्य शिबिर हे तर होत आहे. या भागातील जे गोडबोले सर यांचे सुद्धा आम्हाला मदत लाभलेली आहे. त्यांनी सुद्धा जे आहे या आरोग्य शिबिरासाठी जे आहे भरीव आम्हाला जे आहे मार्गदर्शन केलेलं आहे आणि आतापर्यंत जे आहे भरपूर प्रतिसाद लाभत आहे. आणि यापुढे जे आहे आज चार वाजेपर्यंत जे शिबिर चालणार आहे त्या भागातील नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय धन्यवाद.
एक मिनिट, आप भारतीय
भारतीय संविधानानिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. तर मी अनिल बेपेटी गाजूला, युनायटेड पद्मशाली संगम दक्षिण अध्यक्ष आणि मार्कंडे पद्मशाली संगमचा उपाध्यक्ष, जे आयु शिबिराचे आयोजन केलेलं आहे त्याच्या सर्व प्रभाग क्रमांक अठरामध्ये नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती. आणि जे आमचे प्रगती निपतकर मॅडम आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे ते लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मी दोन गोष्ट बोलून थांबतो.